करतील.
महाविकास आघाडीकडनं जर आपण पाहिलं तर बऱ्याचशा ठिकाणी कोण कोण लोकप्रतिनिधी जागा लढवणार आहेत हे क्लिअर झालेलं आहे. मात्र 15 जागांचा जो त्यांचा वाद आहे तो अंतिम टप्प्यात असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आपल्याकडनं एकही उमेदवाराची अद्याप घोषणा झालेली नाहीये. महाविकास आघाडीच्या तुलनेत कुठेतरी Mahayuti मागे पडते का?
Mahayuti का कोणत्याही मागे पडायचं काही कारण नाही आहे. Mahayuti चे उमेदवार ठरलेले आहेत. Mahayuti मध्ये जागा वाटपाचं गणितसुद्धा ठरलं आहे. एक दोन जागामध्ये जे काही कोण बदल्यामध्ये ही घ्यायची का ती घ्यायची या इथपर्यंतच हा विषय राहिलेला आहे. परंतु आघाडीचं तसं नाही. आघाडीकडे आजकाल उमेदवार मिळायला सुद्धा अडचण होत आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या जागा डिक्लेअर केलेल्या आहेत. आता कधी ते वंचित बरोबर जाणार म्हणतात, कधी नाही जाणार म्हणतात, परंतु आघाडीची ही युती होणार नाही हे मी वारंवार सांगत आलेलो आहे. आजही त्याच स्टेजला आहेत, कुठेही त्यांची पुढे आणखी वाटचाल झालेली नाही. Mahayuti ची ही म्हणजे युती होईल, परंतु आघाडीची होणार नाही असं स्पष्ट संकेत आता दिसत आहेत.
जागा वाटपावरून आपण म्हटलं की एखादी जागा म्हणजे गिव्ह अँड टेक करावा लागेल. आपण पाहतोय तर आपल्या 22 जागांवरचा जो क्लेम आहे तो कायम असल्याची माहिती नेत्यांकडनं मिळत आहे. मात्र आता रायगडची जी जागा आहे ती राष्ट्रवादीकडे आणि त्या जागेवरती देखील भाजपापाठोपाठ आता शिवसेनेने क्लेम केल्याचं कळत आहे. कसं पाहता याकडे?
नाही नाही, अशा निवडणुकीच्या काळामध्ये अशा जागा वाटपामध्ये एक दोन जागेवर जेव्हा तेढ निर्माण होते तर याचा सर्वस्वी अधिकार हा पक्षाच्या नेत्याला दिला जातो. म्हणून मुख्यमंत्री असेल किंवा उपमुख्यमंत्री असेल, त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या तर्फे हे तिघं एकत्र बसून जेव्हा निर्णय घेईल तो सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य असणार आहे.
काल मुख्यमंत्र्यांचा यवतमाळमध्ये कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमांवेळी पालकमंत्री अनुपस्थित असल्याने जोरदार चर्चाही रंगली होती. ताई आणि दादांचा वाद याची किनार या अनुपस्थितीला असल्याचं सांगितलं जात आहे.
काही वाद नव्हता. संजय राठोड हे मुख्यमंत्री साहेबांना सूचना देऊन हैदराबादला लग्नाला गेलेले होते. एखादा अत्यंत महत्त्वाचा जर कार्यक्रम असेल तर ते मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय जात नाहीत, म्हणून ते काल तिकडे गेले होते. वादाचा आणि त्या याचा अनुपस्थितीचा कोणताही भाग त्याला नाही आहे, म्हणून त्यांनी घेतलेली परमिशन हे मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती, म्हणून असा कोणताही वाद तिथं घडलेला नाही.
याच कार्यक्रमाच्या दरम्यानची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते आहे, ज्या महिला बचत गटाच्या त्या ठिकाणी आल्या होत्या त्यांना जर अनुपस्थित राहिल्यास 50 रुपये दंड हा देखील आकारण्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते, त्याकडे कसं म्हणतात?
आजकाल व्हायरल करण्यामध्ये काही लोकांचा हे एक व्यवसाय झालेला आहे. कुणालाही फोनवर बोलणं, तो ऑडिओ व्हायरल करणं, हे सर्वस्वी आता प्रॅक्टिस झालेली आहे. मला वाटतं सायबर क्राईमनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. असे दिवसेंदिवस अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. आज जर तुम्ही पाहिलं, कोणत्याही पेजवर जा, तुम्हाला असे 15-20 व्हिडिओज किंवा ऑडिओज तुम्हाला व्हायरल झालेले दिसतील.
एक शेवटचे दोन प्रश्न आहेत. एक हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना तक्रार दिलेली आहे की पुण्यात ते अनकम्फर्टेबल आहे, त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे. अप्रत्यक्षरित्या त्यांनी राष्ट्रवादीच्याच एका नेत्याकडे ते रोख धरलेला आहे. कसं पाहता?
नाही, असं काही जर असेल तर हर्षवर्धन जाधव हे सुद्धा एक मजबूत नेते आहेत आणि त्यांनी जेव्हा मागणी केली तर त्याचं काही कारणं जर असतील तर सरकार त्यांना पूर्ण संरक्षण देतील आणि त्यांच्या जीविताला कुठे धोका होणार नाही याची काळजीसुद्धा घेईल.
एक लास्ट प्रश्न आहे, राहुल नार्वेकर यांचा ईमेल ID hack झाल्याचं कळतं आणि याच ईमेल ID वरून राज्यपालांना असं म्हणण्यात आलेलं आहे की काही आमदार हे सभागृहात गैरवर्तन करतात, त्यांच्यावर कारवाई करावी. मात्र याबाबत अद्याप कुठलीही तक्रार पोलिसात देण्यात आलेली नाहीये, पोलीस याचा तपास करत आहे, पण हे ईमेल ID hack झाल्याचं कळतं.
हा ईमेल ID मुळात बोगस आहे. राहुल नार्वेकरांना जे संपूर्ण अधिकार सभागृहामध्ये कोणत्याही आमदारावर कारवाई करण्याची असल्यामुळं ते राज्यपालाला कशाला मेल करतील? काय गरज आहे त्यांना मेल करायची? जे अधिकार स्वतः त्यांच्याकडे आहेत, राज्यपाल कारवाई करणार आहेत का? नाही, नार्वेकर करू शकतात. आणि नार्वेकरांनी केलेल्या कारवाईला कुठेही चॅलेंज नाही आहे, म्हणून असा तो फेक ईमेल ID कुणीतरी राज्यपालाच्या नावाने केलेला आहे आणि त्याचं एवढं सिरियस घेण्यासारखं नाही. पण तरी पोलीस ह्या गोष्टीचा तपास करताय की हा ईमेल ID कुणाचा होता,
एक शेवटचा प्रश्न आहे, विरोधकांनी एका अहवालाचा, न्यू इंडिया एक्सप्रेस अहवालाचा आधार घेत असं म्हटलेलं आहे की एकूणच लोकसभेच्या या रणांगणात Shivsena ला 7 जागा तर त्याचबरोबर राष्ट्रवादीला 4 जागा मिळतील आणि त्यांची बोळवण केली जाईल असा आरोप विरोधक करत आहेत.
त्यांनी काय करायचं तो त्यांचा विषय आहे. परंतु Mahayuti मध्ये जेव्हा आम्ही आता एक दोन दिवसामध्ये तुम्हाला जागा वाटप जेव्हा दिसेल त्या टायमाला हे असे सगळे जे सर्वे करणारे वगैरे आहेत हे तोंड घशी निश्चित पडतील.
Thank you sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.